बस की लाईट का नाही लावली? दिसतंय का आता? नीट बस मांडी घालून.
There is a key of the kingdom. In that kingdom there is a city.
उद्यापासून एक्झाम चालू होणार आहे, unit taste second सुरू होणार आहे.
In that city there is a town. In that town there is a street.
त्यामुळे चाललेला इकडे अभ्यास दोघांचा.
In that street there is a bank.
हा बाहेर बसला आहे गौरांग आणि आर्या आत बसलेली आहे.
In the in in that land Although आहे काय ग?
light लावून बस.
Although although
Although
Although we like to go to school, I to put away our books and slates and other things when when it's it is our for.
तर यांचा अभ्यास चाललेला आहे आणि मी ते ऐकत ऐकत माझं इकडे काम चाललेलं आहे. तर आता तुम्हाला हे बघा, ही माडी आहे आमची. इथनं वर जाऊन आम्ही रोजचं कपडे वाळत घालतो, धुतलेले कपडे असतात ते. तर हे बघा, इथे वरती अशा प्रकारे आहे. पत्रा अगदी डोक्याला लागतो आणि उन्हाळ्यात तर इतकं इथे गरम होतं, कारण पत्रा अगदी जवळ आहे. खूप दिवसभर पत्रा असा गरम होतो, अगदी घामाच्या धारा लागतात वरती गेले कपडे वाळत घालायला की. आणि बघा आता ही संध्याकाळची वेळ आहे. स्कूलमधून आल्यानंतर मला वाटते पाच सव्वा पाचला पाणी आलं, त्यानंतर मी कपडे धुतले, त्यामुळे साडेपाच वाजले असतील, साडेपाच झाले असतील. हां, पावणे पाचला धुवायला घेतलेले, अर्धा तास लागला, सव्वा पाच साडेपाच झाले असतील. तर तेव्हाची वेळ आहे आणि अजून ऊन येत आहे म्हणजे. तर इथे अशा प्रकारे घालतो आम्ही कपडे वाळत. आणि वरती सगळं असं म्हणजे नको असलेलं सामान असतं आणि जळण वगैरे बंबाचं हे सगळं इथे आम्ही ठेवत असतो. तर म्हणलं चला आज तुम्हाला इकडचं दर्शन करूया, त्यामुळे म्हणलं की चला वरती कॅमेरा घेऊन जाऊया आपला मोबाईल आणि क लावलेला आहे शूटिंगसाठी. तर आजचा वार मंगळवार आहे आणि मग दोघांचे युनिफॉर्म पण घेतले धुण्यासाठी, कारण मळलेले होते. उद्या बुधवार स्पोर्ट ड्रेस असतो, तर त्यामुळे म्हणलं युनिफॉर्म धुवून टाकूया. कसे काय मळवतात काय माहिती. गौरांगचा तर जास्तच मळलेला असतो, खेळतो त्यामुळे कबड्डी वगैरे खेळायचं चाललेलं असतं त्यांचं स्कूलमध्ये आणि मग मातीमध्ये भरले जातात, त्यामुळे मग ते म्हणलं चला धुवूनच टाकूया. आणि इकडे छोटे मोठे सगळे कपडे झाले धुवून आता. आणि हे जळण आहे बघा बंबासाठीचं, गेल्या वर्षी आणून ठेवलेलं होतं, तिथं संपत आलेलं आहे. तर अशा प्रकारे ही आमची आहे माडी, माडी म्हणतो आम्ही. तर अशा प्रकारे तो जुना पाळणा आहे बघा, यांच्या वेळेपासूनचा आहे.
आणि आता त्यानंतर इकडे पाणी वगैरे भरायचं राहिलेलं होतं, तर आधी धुणं धुवून घेतलं, त्यानंतर वाळत टाकून मग आता म्हणलं की पाणी भरून घेऊया. तर बाहेर बघा इकडे चाललेला आहे अभ्यास, दिसते कॅमेऱ्यामध्ये. तर दोघांनाही वेगवेगळंच बसवते मी, नाहीतर काहीतरी लगेच सुरू होतं दोघांचं भांडणं बिंडणं लगेच चालू, लगेच जरा लक्ष नाही दिलं ना की लगेच चालू असतं. त्यापेक्षा म्हणलं वेगवेगळं बसलेलंच बरे. आणि अधूनमधून मग लक्ष ठेवावं लागतं की काय चाललंय काय नाही हे बघावं लागतं अधूनमधून जाऊन. जास्त खोडकर म्हणला तर गौरांगच आहे, तोच काहीतरी खोडी काढतो आर्याची आणि मग ते सुरू होतं दोघांचं. आर्या बिचारी काही बोलतच नाही किंवा ती गप्प असते, ती काय एवढं त्याला माहिती आहे गौरांगचा स्वभाव, त्यामुळे ती काही जास्त त्याच्याशी म्हणजे जास्त काही नादीच लागत नाही. तरी पण चाललेलं असतं दोघांचं, ती रडणार मग मला सांगत येणार, त्यापेक्षा म्हणलं आपलं वेगळंच बसा. पण दोघंही अभ्यासात हुशार आहेत याचंच मला समाधान आहे की इंग्लिश मिडियमला आहेत तरीसुद्धा असं नाही की काही येत नाही वे किंवा काही समजत नाही, असं अजिबात नाही आहे. दोघंही चांगली प्रगती करतायत आणि पहिल्यापेक्षा अजून छान त्यांच्यात इम्प्रूव्हमेंट होती, याच्यामध्ये समाधान आहे. तर आता इकडे बघा माझं चाललेलं आहे इथे आवरायचं. आतली रूम इतका पसारा झालेला होता या सात आठ दिवसामध्ये. रोज उद्या करू उद्या करू उद्या करू असं करत करत ते जे साठ्यात ज गेलं म्हणतात ना, तो प्रकार झाला इकडे बघा. तर म्हणलं एकदा वेळ काढून हे सगळं आवरून घेऊया. इथे साड्या आणायच्या, धुवायच्या, ठेवायच्या घडी करून. घडी करून जरी ठेवल्या असं तरी ते विस्कटलं जायचं. पुन्हा काहीतरी नवीन घ्यायला गेलं की सगळं शोधत बसायचे ते सग. आणि मुलांचं कसं असतं, एक वस्तू मिळाली नाही की ते सगळं काढत उचकट बसायचं, आपल्याला वेळ नसतो, त्यामुळे हे असं झालेलं आहे. तर म्हणलं तर सगळं हे व्यवस्थित आवरून घेऊया. तर इथे काय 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 जे रोज लागणार आहे ते वर ठेवलं आणि जे कधीतरी लागणार आहे ते सगळं कपाटात ठेवून टाकलेलं आहे. तर सगळ्यात आधी इथे सगळ्या साड्या होत्या, पाच सहा साड्या इथे राहिलेल्या होत्या माझ्या, म्हणजे धुवून इथेच ठेवलेल्या, धुवून इथेच ठेवलेल्या, ते कपाटात काही ठेवणं झालं नाही. मग आज ठेवू उद्या ठेवू करत तिथे असं साठ्यात गेलं, हे खूपच मोठा ढीग होतो ना तसा तसा प्रकार झाला आहे. तर म्हणलं चला पहिल्यांदा सगळं हे कपाटात ठेवून टाकूया आणि मोकळं केलं इथलं एकदाचं. तेव्हा असं अगदी मनास मन कसं मोकळं होतं तसं मनाचा कप्पा मोकळा झाल्यासारखं वाटलं, हे आवरलं की खरंच की म्हणजे असंच असतं गृहिणींचं की एखादं काम हलकं झालं म्हणतो आपण त्या पद्धतीनं. तरी ते आपलं चालू आहे माझं काम आणि दोघांचा अभ्यासही बाहेर चालू होता, त्यांच्याशी बोलत बोलत माझं हे चाललेलं होतं काम.
तर या कप्प्यामध्ये जे रोज लागणारे कपडे असतात ते ठेवले जातात धुवून आणल्यानंतर, त्यासाठी हा कप्पा आम्ही वापरत असतो. आणि हे जे ब्लॅक कलरचं म्हणजे आमचं स्कूलचं ब्लेझर आहे ना, कोट आहे, तर त्याचं हे समोर अडकवलेलं आहे बघा. काय म्हणायचं त्याला, जी बॅग आहे ब्लॅक कलरची त्याच्यामध्ये ते ब्लेझर आहे. तर दुसरीकडे नाही ठेवू शकत कारण ते मी आहे तसंच ठेवते, घडी वगैरे करून काही ठेवत नाही, त्यामुळे ते असंच अडकवून ठेवावं लागतं. तरी ते सगळा कप्पा बघता बघता आवरून झालेला आहे, म्हणजे चाललेला आहे. साधारण साडेसहाला हे करायला घेतलं तर साडेसहा ते सात सव्वा सातपर्यंत हे चाललेलं होतं. तर सगळ्या साड्या इथं एकत्र केल्या, बऱ्याच साड्या होत्या, बेडशीट धुतलेले होते, छोटे छोटे कपडे होते दोघांचे सगळे, शर्ट पॅन्ट वगैरे. तर बघा हे आवरून झालेलं आहे सगळं अशा प्रकारे. तर हे खरं ज्या त्या वेळेला करायला पाहिजे, पण त्या वेळेला ते होत नाही. आपण उद्या करू उद्या करू करत ते ढकलगाडी होती आणि मग असं कधीतरी सगळं करावं लागतं. तर असो.
ना आणि शोल शिपची. अरे ते मम्मी कुठे गेलो? हाय.
अभ्यास कर काय करते.
आम्ही तेवढे
चला मैत्रिणींनो, आता वाजलेले आहेत बघा सात दहा, दिसत असतील तुम्हाला सात वाजून. तर आता सगळं आवरून झालेलं आहे. तुम्ही पाहिलं की सात सव्वा सात होत आहेत. आता स्वयंपाकाला लागायचं आहे आणि मी लागते स्वयंपाकाला, ते काय रोजचंच काम आहे आता. आणि तुम्ही तोपर्यंत काल शिवजयंती होती तर आर्याचं क्लास आहे, तर त्या त्यांच्या गर्ल्सचं म्हणजे मुली मुलींचं शिवजयंतीनिमित्त पाळणा म्हणायचं होतं, सॉन्ग सॉन्ग म्हणायचं होतं, पाळणा सॉन्ग. तर ते मी आता पुढे ॲड करते, तुम्ही नक्की पहा शेवटपर्यंत.
तू हलव पाळणा. बघू समोर बघा.
जोरात हलवायचं, जोरात हलवलं की ते निघल.
पाळणा दिसू देत मॅडम पुढे. देशपांडे मॅडम खाली घ्या, पाळणा दिसू.
दिसणार की.
असं जवळ जर की जरा जरा जवळ जरा जवळ जरा जवळ जरा.
चंद्र सहा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र सहा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा.
पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोळी टोपड पाहून सुख गोपाळा, लिंबलोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्याचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू द्यात रे, चढू द्या चौकडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. गडाचे रे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे. आज उगवला सूर्य नभी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.